ही अशी येईल, राईट? आणि ही पूर्ण इथे ही पूर्ण फ्लावरची बॉर्डर.
हो, पूर्ण.
आणि मेन म्हणजे इथे असं आहे ना की इथले जे कलर्स आहेत ते कलर्स खूपच युनिक वाटते. असं वाटतं ही ह्यांच्यातली कुठलीही साडी तुम्ही घेतलं ना, कॉम्प्लिमेंट तर हंड्रेड पर्सेंट असणार आहे. म्हणजे हे सगळी हँड एम्ब्रॉयडरी केलेली आहे. रॉयल बोलतो ना आपण, रॉयल लुक आहे खरोखर.
हो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलेलो आहे दादरला आणि आजचा व्हिडिओ खास असणार आहे फक्त महिलांसाठी, पुरुषांनी बघितला तरी चालेल. कारण मी अशा एका शॉपमध्ये जाणार आहे, त्यांनी ठाणेकर आणि पुणेकर यांच्या मनामध्ये एक घर केलेलं आहे त्यांच्या प्रोडक्टने, आणि त्याबद्दल माहिती माझी पार्टनर देणार आहे तुम्हाला. तर सांग आता काय आपण काय बघणार आहोत या व्हिडिओमधून.
येस, तर आज आपण घेऊन आलोय की एक साडीचं कलेक्शन आणि ते कलेक्शन जे आहे ते मी नावच सांगते तुम्हाला, नावावरून कळेलच की Lavanya by Sampada Mahesh हे एक ब्रँड आहे आणि हे पुण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये या दोन्ही ठिकाणी आहे आणि आता नवीनच आपल्याकडे दादरला चालू झालेलं आहे ते शॉप.
ओके, येस, ओके. अच्छा, नवीनच शॉप आहे का इथे?
येस, नवीनच चालू झालेलं आहे.
ओके,
खूप जणांना माहिती असेल जे त्यांचे रेग्युलर कस्टमर आहेत, पण खूप जणांना माहीत नसेल तर ते आज आपण एक्सप्लोअर करूया की त्यांच्याकडे काय काय आहे.
अच्छा, ओके
आणि त्यांच्याकडे साडी प्लस ब्लाऊज ह्याचं कलेक्शन आहे आणि साडी आणि ब्लाऊज आपले रेग्युलर नाही आहेत, ते कलेक्शन एवढं भन्नाट आहे की तुम्हाला सगळ्यांना बघून छान वाटेल ते. आणि प्लस त्यांचे ब्लाऊजचे पण वेगवेगळे व्हरायटीज आहेत आणि आपण त्यांच्याकडे साडी घेतल्यानंतर ते आपल्याला त्याच्यामध्ये की आपण कशी ती दिसणार, म्हणजे कसं ते वेअर करायची किंवा त्याच्यामध्ये आपण व्हरायटीज ऑफ कसं छान वाटू, काय त्याच्यामध्ये आपण वेगवेगळं काय Fashion करू शकतो हे आपल्याला ते सांगतील सुद्धा, एवढं ते छान आहे. आणि तुम्हाला जर माहिती असेल मेन म्हणजे की तुम्ही एक्झिबिशनला गेला असाल, जसं काही घे भरारीसारखं एक्झिबिशन जे मोठं आहे तिकडे त्यांचा स्टॉल असतो.
ओके, होय का?
आणि मी घे भरारीचा जर तुम्ही बघितला नसेल, घे भरारीचा आम्ही एक्झिबिशन केलेलं आहे, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिंक देईन तुम्हाला.
अरे बापरे, आपण कव्हर केलेला होता. येस,
तर तिथे सुद्धा त्यांनी त्यांचं स्टॉल होतं आणि त्या स्टॉलला एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती.
ओके
आणि ते ऑनलाईन पहिला शिपिंग चालायचं त्यांचं, ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे त्यांचं, ते एक मेन आहे.
ओके,
आणि ते घेण्यासाठी आपल्याला पुणे आणि ठाणे ह्या दोन्हीच ठिकाणी जावं लागायचं, पण आता तिसरं जे आहे ते म्हणजे दादरमध्ये आहे.
दादरमध्ये.
तर आपण स्वतः जाऊन बघूया की एक्झॅक्टली कलेक्शन काय आहे त्यांच्याकडे.
येस, ओके. तू सगळंच आता व्हिडिओमध्ये दाखव, पहिलं सगळं सांगू नकोस.
Yes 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 <laughs> शॉप मध्ये by Sampada Mahesh.
आता आपण जाणार आहोत त्या त्याचं नाव आहे Lavanya by Sampada Mahesh आणि अगदी दादर स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
Yes,
तर मी तुम्हाला त्याचं लोकेशन सांगतो आणि जास्त बडबड न करता आपण डायरेक्ट त्या शॉपमध्ये जाणार आहे आणि त्यांचं काय काय कलेक्शन आहे ते सुद्धा बघणार आहे. So stay tune.
तर मित्रांनो, मी लावण्य शॉपमध्ये जाणार आहे आणि त्याचं लोकेशन मी तुम्हाला सांगतो. हे आहे दादर स्टेशन, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे ते शॉप. आणि हे बघा, एक फेमस शॉप आहे सुविधा, त्याच्या अगदी समोरच्या बिल्डिंगमध्ये आहे, पहिल्या माळ्यावर. इथे बघू शकता, इथून आपल्याला वरती जायचं आहे. हे लीना बार अँड रेस्टॉरंट लिहिलेलं आहे, इथून फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. तर आपण आता इथून आत जाणार आहोत. हे लीना बार अँड रेस्टॉरंट लिहिलं असलं तरी इथे बिल्डिंगचा एंट्रन्स आहे त्यांच्या. आणि येस, वरती जायचंय. तर मित्रांनो, हे बघू शकता, जे काही आमच्या महिला सबस्क्रायबर आहेत, इथे एक हिडन जेम आहे, संपदा महेश यांचं लावण्य साडीचं शॉप आहे एकदम. हे बघा, दादरमध्ये पहिल्यांदाच ओपन झालं. आणि कोणकोणत्या प्रकारचं कलेक्शन आहे आपण त्यांच्याकडे बघणार आहोत. आणि हे बघा, येस,
आपण आता आलेलो आहोत की Lavanya by Sampada Mahesh यांच्या शॉपमध्ये. तर तुम्ही बघतच आहात की खूप सारे साड्या आजूबाजूला आहेत आणि माझ्यासोबत आहेत सायली मॅम आणि आपण बघूया की त्यांच्याकडे कोणकोणते कलेक्शन कलेक्शन अवेलेबल आहेत. Okay Sayali ma'am, welcome to our channel.
Thank you.
तर आपल्याकडे काय काय लावण्या बाय संपदा महेशमध्ये काय काय अवेलेबल आहेत साड्या?
ओके, तर हे सगळे पहिला मल Cotton आहे, प्युअर Cotton आहेत सगळे आणि इकडनं आपली सुरुवात झालेली आहे.
ओके
तर हे बघा, हे सगळ्यात पहिला आपली आहे एम्ब्रॉयडर्ड प्राजक्ता, ज्याचे खूप सुंदर सुंदर कलर्स पण आहेत ह्यातमध्ये.
ओके
सगळ्यात पहिला बघा असा हा ग्रीनमध्ये पण येईल, छान कलर आहे.
आणि हे सगळे Hand painted आहेत. हे बघा.
सगळे Hand painted आहेत.
हो, फ्लावर्स आपले सगळे जे आहेत ना ते Hand painted आहे.
वाव. ओके.
वेगळे वेगळे फ्लावर्स आहेत. हा शेडेड डेझी आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता ॲक्च्युली की एका ह्याच्यामध्ये पण कलर्स एवढे भारी आहेत ना की ते कलर्स बघून असं वाटतं की म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार की कोणती घेऊ. कलर्स खूप छान आहेत.
आणि नंतर असे बिग डेझी मध्ये पण आहेत. खूप सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत.
हो, हे सगळे आपले हे आहेत hand painted.
Hand painted आहेत सगळे, Hand painted.
Okay, hand painted छान आहे. व्हरायटीज आहेत. ती वाव, ही तर खूपच मस्त वाटते.
आणि ह्याला असे सुंदरसे टॅसल्स पण येते कॉन्ट्रास्टसाठी.
ओके, आपण एक ओपन करून बघूया का?
शुअर. हे बघा, असे पल्लू आहे हा पूर्ण असा भरलेला येईल.
ओके, हा पल्लू येणार आहे.
हो, आणि नंतर मग असे मध्ये मध्ये फ्लावर्स येते.
ओके ओके, मी ओपन करून बघू शकते?
हो मॅम.
ओके, मी तुम्हाला दाखवते एक्झॅक्टली ती वेअर केल्यावर कशी वाटेल. ओके, हा जो आहे हा पल्लू आहे हा इथे.
हां,
आणि वाव, म्हणजे एक युनिक आपण म्हणतो ना तशा टाईपमध्ये. मी एक वेअर करून तुम्हाला दाखवते की ही अशी येईल, राईट? आणि ही पूर्ण इथे ही पूर्ण फ्लावरची बॉर्डर.
हो, पूर्ण बॉर्डर्सला अशी फ्लावर्सची बॉर्डर आहे.
अच्छा, ओके, ही पूर्ण खालती.
आणि मग अशी मध्ये मध्ये. हो,
ओके, आणि हे आपला हा तुम्ही पल्लू बघू शकता की एवढी भारी वाटेल ही साडी घातल्यावरती. आणि त्याच्यामध्ये हे टसल्स पण आहेत, छान वाटते. आणि तुम्ही बघू शकता हँड प्रिंटमध्ये पण फक्त ही एवढीच फ्लावरचीच नाही, इथे खूप सारे आहेत, खूप सारे व्हरायटीज, खूप सारे डिझाईन्स आहेत.
ट्युलिप आहे, परत असा फ्लावर्स आहे.
हो वा. ओके, आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामधली पण डिझाईन खूप वेगळी वाटते. ही काय आहे?
ही खादीमल आहे अशी.
खादीमा.
हा पल्लू येईल आणि असाच रनिंगमध्ये ब्लाऊज आहे.
ओके.
तुम्ही अशी एक खांद्यावर टाकून बघू शकता.
Oh wow, see this colour colour shade तर एवढा भारी आहे ना हा. म्हणजे हा प्रॉपर आपण पिंक पण नाही आहे, प्रॉपर रेड नाही आहे.
हो,
खूप छान वाटतोय हा.
आणि हे बघा, असं टिश्यू मध्ये पण आहे.
ओ वाव. आणि हा म्हणजे मला असं वाटतं हे खूप आता सध्याच्या ह्याच्यामध्ये ट्रेंडिंग आहे ना.
ट्रेंडिंग आहे. हो, आणि अशी
वाव, सी, आणि ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला खूप मिळतील, कलर्स तर खूप आहेत. आणि ही सध्याची बघायला गेलं तर ट्रेंडिंग मधली साडी आहे. Wow, nice.
आणि हा मल Cotton आहे, त्याला अशी बॉर्डर पण दिली आहे
ओ
आणि टॅसल्स पण आहे.
वाव, खूप छान वाटते आणि हे जे बॉर्डरमुळे तर अजून ती साडी एकदम अशी उठून दिसते. आणि तुम्ही इथे बघाल तर प्रत्येक ह्याच्यामध्ये हे कलर्स जे आहेत ते खूप कलर्स, व्हरायटीज ऑफ कलर्स आपल्याला इथे मिळतील. इवन त्या टिश्यूमध्ये पण मला असं वाटतं खूप सारे कलर्स आहेत, खूप सारे प्रिंट प्रिंटमध्ये पण आहेत.
हो. तर हे बघा, हे Cotton Silk आहेत.
ही ओके.
त्याच्यामध्ये आता नवीन कलर्स आले आहेत. हे असे प्राजक्तामध्ये बुट्टी आहेत आणि त्याला जरीखाट बॉर्डर पण आहे.
वाव. ओके, म्हणजे प्राजक्ता ह्या प्रिंटमध्ये मी अशी प्लेन पाहिलेली, बट he ही काहीतरी वेगळी वाटते.
हो.
छान वाटते हे प्ल बॉर्डर प्लस हे.
ह्याच्यामध्ये बघा, हे सगळे कलर्स आहेत.
ओके.
हा मेहंदी कलर आहे, तुम्ही बघा एकदा.
वाव, म्हणजे ह्या प्रिंटमध्ये मी ॲक्च्युली आपली प्लेनवाली बघितलेली, जी आपली मलमल जी साडी आहे ती पाहिलेली, बट ह्याच्यामध्ये पूर्ण ही बॉर्डर मस्त वाटते.
हो. वाव. आणि हा नवीन फॅब्रिक आहे डोला Silk.
हां.
ह्याला अशी क्रीपमध्ये अशी बॉर्डर येईल आणि पल्लू वर्क आहे.
ओके, डोला Silk. ओके.
ते लग्नाच्या फंक्शनला वगैरे घालायला असं खूप सुंदर आहे.
हम्म, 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 हम्म. वाव, म्हणजे ते ॲक्च्युली बघायला गेलं ना तर लग्नाच्या फंक्शनमध्ये दिवसभर एवढ्या धावपळीमध्ये किती हेवी साडी वेअर करणं शक्य नसतं. सो ही तुम्ही जर मटेरियल बघाल, खरंच खूप सॉफ्ट आणि एवढं छान आहे ना. पल्लू बघू शकता तुम्ही, जास्त वर्क नाही काय नाही, पण जी आहे ना त्याच्यामध्ये एवढी खूप छान वाटते. आणि जर तुम्ही घातलात ना तर नक्कीच कॉम्प्लिमेंट येणारच आहे. खूप छान वाटते. आणि बॉर्डर तर बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये I guess colours तर खूपच आहेत.
कलर्स आहेत आणि असे दोन कलर पण आहेत शेडेडमध्ये, पिंक आणि पर्पल असा एकाच साडीमध्ये आहे, क्रीम आणि मरून आहे आणि हे सगळे त्याचे कलर्स आहेत.
Okay. Wow, see this colours तर खूपच छान आहेत. वाव.
डोला असं अजरक वर्कमध्ये पण येईल. सेमच फॅब्रिक आहे, बस अजरक वर्क.
ओके, अजरक वर्कमध्ये डोला.
हो.
ओके.
हे असा पल्लू वर्क आहे आणि पूर्ण अजरक वर्क.
हम्म, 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 हम्म. ओके, अजरकचं आपल्याला कपडा तर माहिती आहे. अं, मी एक असं हे करून दाखवते. बट ह्याच्यामध्ये ही जी बॉर्डर, अजरकच्या साडीमध्ये जी बॉर्डर, हे तर खूप असं युनिक आणि काय वेगळं वाटतंय मला, की खूप छान वाटते. कारण आपल्याला आता सध्या पण आपण बघतो की अजरकमध्ये खूप ट्रेंडिंग पण चालू आहे या साडीमध्ये आणि ऑफिस वेअरसाठी, ऑफिसच्या फंक्शनसाठी तर खूपच छान वाटेल ही साडी.
पुढे इथे मसलिन Silk आहे
ओके.
आणि नंतर मग असं हे लिनन आहे, लिनन फॅब्रिक आहे, त्याच्यामध्ये हँड एम्ब्रॉयडरी आहे, सगळं हँड एम्ब्रॉयडरी.
ओ सी दिस, तर तुम्ही जवळून बघाल, सी, वाव, म्हणजे हे सगळी हँड एम्ब्रॉयडरी केलेली आहे. आणि इथून पण मी दाखवते की म्हणजे अशी हे होणारी नाही आहे ती, म्हणजे तुम्ही वॉश केल्यावर निघेल वगैरे काही असं नाही आहे, because एकदम प्रॉपर पद्धतीने ती केलेली आहे.
वाव, म्हणजे असं आहे की जे दिसणार पण छान आणि प्लस हे आहे की आपण पूर्ण दिवस वेअर करू शकतो अशा पद्धतीची आहे ती. आणि सी फक्त या साडीमध्ये हा एकच कलर नाही, आपल्याला ड्युअल कलरमध्ये मिळेल, राईट?
हो, ड्युअल कलर.
ह्याच्यामध्येच ही रेड हा जो पल्लू आहे आणि ही साडी ब्ल्यू कलरमध्ये आहे. म्हणजे ही हा जो कॉम्बिनेशन आहे ना, हा कॉन्ट्रास्ट खूप छान आहे. सी this, ही पण मला तर खूप आवडली की म्हणजे आपल्याला सिम्पल सोबर आणि एकदम छान दिसायचं असेल ना, खूप छान आहे.
हा पण आहे.
आणि हा जो वर्क आहे ना, हा वर्क तर खूपच छान वाटतोय. आणि
आपल्याकडे नवीन स्टॉक आलाय, दिवाळी स्पेशल आहे एकदम महेश्वरीमध्ये.
ओके, वाव, सी this बुट्टी, ही बुट्टी प्रिंट आणि ड्यू आणि ही पण मला वाटतं ड्युअल कलरमध्ये आहे, राईट?
हां, ह्याच्यामध्ये मल्टी कलर्स आहेत बघा, ग्रीन, ब्ल्यू, पर्पल असा.
वाव, येस येस, म्हणजे अशी शाईन आहे त्यामध्ये.
मायक्रो चेक्समध्ये आहे, सेम Maheshwari fabric आहे आणि ह्याच्यामध्ये अशी मोठी बॉर्डर येईल.
Okay ओके,
चेक्स चेक्समध्ये आहे ही, अशी same आहे.
wow, see this, खूप छान वाटते ही.
आणि ही बघा, ही अशी मायक्रो चेक्स आहे.
आणि हे ह्याच्या चेक्समध्येच हे आहेत का, हे कलर्स आहेत?
हो, ही मॅक्रो आहे आणि ही मायक्रो आहे.
ओके, छान वाटते.
अशी बुट्टी पण आहे, पान बुट्टीमध्ये पण आहे.
येस, ही जी प्रिंट बघा तुम्ही, ही जी प्रिंट आहे ही अशी पानाची हे आहे आणि इतकी छान वाटते. कलर तर एकदम कलर कलरचा तर प्रश्नच नाही आहे, कलर्स तर खूपच आहेत आपल्याकडे.
ही बघा, ही नवीन अशी प्लेन बुट प्लेन आहे पूर्ण साडी, याच्यावर कोणतीच बुट्टी नाही आहे, बस बारीक बारीक बॉर्डर आहे.
ओके, बारीक बॉर्डर आहे. ओके, ज्यांना अशी प्लेन साधी सिंपल साडी घ्यायची असेल त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप छान आहे.
आणि ही बघा, ही टिश्यू टाईप आहे.
टिश्यू हे आहे.
हां, पूर्ण असे टिश्यूमध्ये येईल आणि असे फ्लावर बुट्टी आहेत पूर्ण साडी.
ओके ओके, सी this, हे तर हे वाला मला तर खूप आवडली ही, ही जी टिश्यूमध्ये आहे, कारण आता सध्या जी ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते टिश्यू साडी चालू आहे. पण टिश्यू साडीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं की आपल्या इंडियन लुक यायला खूप छान पद्धतीने केलेलं आहे की ह्याच्यामध्ये ही जी बुट्टी आहे ती खूप छान वाटते. सी ह्याचा पिल पल्लू पण <laughs> खूप छान आहे आणि फ्रंट हे तर, आणि जी ती हे होते ना, जो कलर स्पार्क जो होतोय तो तर खूप भारी वाटतोय. म्हणजे फुल फेस्टिवलसाठी तर मस्तच आहे ही साडी. आणि टिश्यू Silk तर खूप जण घेतात, कॉमन आहे, बट he common नाही आहे, ही खूप छान वाटते. मग हा कलेक्शन मला काहीतरी वेगळा वाटतोय.
पुढे अशी, हो हो ह्या पुन्हा मोडाल Silk आहे, प्युअर मोडाल Silk आहे आणि त्याच्यावर अशी वर्क आहे, गोल्डन पट्टी पूर्ण.
ओ अच्छा, सी this, इतकी छान वाटते. आणि हा पल्लू तुम्ही बघा. येस, सी, पल्लू तर इतका भारी आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता पिकॉक आहे आणि एलिफंटचा आहे. म्हणजे काहीतरी वेगळं आपण म्हणतो ना की नेहमी आपण आपल्या फंक्शनला शोधत असतो काहीतरी वेगळं पाहिजे आणि काहीतरी कॉम्प्लिमेंट पाहिजे. सी this, wow, खूप छान बसेल.
अंगावर खूप छान बसते ही.
म्हणजे मला ते हातात घेऊनच कळालं की एवढं छान मटेरियल आहे ॲक्च्युली ती. आणि असं एकदम हे नाही होणार की म्हणजे सिम्पल तुम्हाला वाटते असं नाही आहे, because एकदम फुल रॉयल बोलतो ना आपण, रॉयल लुक आहे खरोखर.
हो,
वाव,
ह्याच्यात बघा हे रंग आहेत, पिंक आणि हा mustard.
oh see this yellow colour पण छान वाटतोय आणि कलर्स कलर्स पण खूप छान आहेत.
त्यात मॅम असं विदाउट बॉर्डर पण आहे आपल्याकडे, फक्त पल्लू वर्क आहे.
ओके ओके, म्हणजे ही फुल प्लेन आहे आणि फक्त पल्लू त्याचा भरलेला आहे.
हो,
आणि ह्या पल्लूमध्ये पण तुम्ही बघू शकता डिझाईन फक्त अशीच नाही आहे, हे असं काहीतरी दुल्हनच्या ह्याच्यामध्ये टाईपमध्ये आहे आणि इथे ह्या एलिफंटच्या वरती दुल्हा, म्हणजे छान वाटतंय ते.
हे असे त्याच्यात कलर्स आहेत. हा बॉटल ग्रीन आहे आणि नंतर अशी ल- लगडी पल्लूमध्ये असं येईल, पूर्ण साडी प्लेन आणि ह्याच्यावर वर्क होतं, हे पूर्ण प्लेन आहे.
ओके okay okay, see this, ही अशी काहीतरी वेगळ्या फंक्शन. पण तुम्ही जर बघितलं ना, मला हे मटेरियल जे आहे ना, मटेरियल खूप रॉयल वाटतंय.
हे बघा,
Wow, colour, see this colours, colours खूप छान आहे. एका ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एका ह्याच्यातच कलर्सचे शेड्स केवढे आहेत. ग्रीनमध्ये पण बघू शकता शेड्स केवढे आहेत.
हा बघ.
वाव,
नंतर आपल्याकडे सेम फॅब्रिकमध्ये अजरक वर्क पण आहे. मुडा Silk आहे पूर्ण आणि ह्याच्यामध्ये अजरक वर्क आहे.
ओके, हां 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 ओके. अजरक वर्कमध्ये पण जर तुम्ही बघाल, हे मोस्टली साड्या आपण ऑफिस वेअरसाठी यूज करू शकतो.
हो,
आणि तर मी तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये पण. आणि जे मटेरियल आहे ना, ते मटेरियल पण फुल सॉफ्ट आहे. आणि हे आपल्याला साड्या मिळतील बाहेर, नो डाऊट. जर तुम्ही म्हणत असाल की कॉमन आहेत किंवा काय, पण तुम्ही खरंच इथे येऊन जेव्हा व्हिजिट कराल आणि जेव्हा हे मटेरियल बघाल ना, त्याच्यावरून तुम्हाला कळेल. आणि त्याच्यानंतर इकडचे जे प्रिंट आहेत, आता ही पण साडी वाटेल तुम्हाला की अशी, पण खरंच एवढी छान आहे, दिवसभर आपण हे आरामात यूज करू शकतो, एवढे छान आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स, this colours, हे कलर्स नो डाऊट की कुठेही बाहेर मिळणार नाहीत, एवढे छान कलर्स आहेत ते.
हे बघा, ही प्रिंट वर्क, सगळ्या हँडलूम Sarees आहेत.
वाव, सी दिस, मी अशी दाखवते, खूप छान आहे. तुम्ही जर ऑफिस वेअरसाठी अशा साड्या वापरता किंवा जर बघत असाल किंवा ऑफिसमध्ये पण एखादा फंक्शन असेल आणि तेव्हा आपल्याला अशा सिम्पल साड्या हव्या असतील, पण सिम्पल सोबर आणि कॉम्प्लिमेंट मिळणाऱ्या, तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन आहे. आणि सी दिस, ह्याच्यामध्ये कलर्स तर खूप आहेत, कलर्समध्ये तर काही प्रश्नच नाही आहे.
हे बघा, हे सनफ्लावर आहे, हँड painted.
ओके, हे पण Hand painted. Okay, wow,
हे सगळे ह्याच्यामध्ये पेस्टल्स कलर्स आहेत, डार्क कलर आहे.
ओके, See this. हे तुम्हाला जर असे वेगवेगळे काही ना काही लुक करायचे असेल तर हे तुम्ही खरंच तुम्ही घेऊ शकता. हे आता सध्याचे बघायला गेले तर ट्रेंडिंग मधल्या साड्या आहेत.
हा बघा, हा छानसा गुलाबी कलर आहे याच्यामध्ये, राणी पिंक आपण बोलतो याला.
Wow, see this, superb, एवढं छान वाटतं ना. आणि प्लस हे जे हँड पेंटेड जे आहे ना ते पण त्यांनी अशा पद्धतीने केलंय की जे Cotton जे फॅब्रिक आहे त्या फॅब्रिकवरती जो कलर जो हे होईल, जो उठून दिसेल, साडी ज्यामुळे छान वाटेल, ते तशा पद्धतीने ते केलेलं आहे. खूप छान वाटतंय.
ह्याचा वॉश पण सिम्पल आहे. आपण पहिला ड्राय क्लीन करू शकतो, त्याच्यानंतर आपण घरी हँडवॉश किंवा शॅम्पू वॉश करू शकतो.
ओके, आणि आपलं हे काहीच हे होणार नाही.
नाही, गॅरंटीड आहे, कलर जात नाही ह्याच्यामध्ये.
ओ वाव. आणि ह्याच्यामध्ये पण मला असं वाटतं की हँड पेंटमध्ये पण की हे मोठे फ्लावर्स त्याच्यासोबत हे छोटे फ्लावर्स, म्हणजे आपल्याला आपल्या पद्धतीने आपण चॉईस करू शकतो की आपल्याला काही काहींना मोठे प्रिंट चांगले नाही वाटत शरीरावरती, काहींना छोटे प्रिंट, तर त्यानुसार आपण घेऊ शकतो.
नाजूक.
आणि मला तर एवढी एक्साइटमेंट आहे की साडी बघण्याची की खूप छान आहे.
वाव, छान.
प्रत्येक साडीमध्ये काहीतरी काहीतरी डिफरन्स आहेच त्यामध्ये.
हे बघा, हे पण एक सिक्वेन्स वर्कच आहे, पण हे पू- फक्त पल्लूला आहे आणि अशी जरीकाठ बॉर्डर आहे त्याला आणि होल साडी अशी प्लेन येणार आणि ह्याला पण टॅसल्स दिले आहेत.
Yes, okay. Oh, see this,
हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे.
wow. हे आपण असं जे असे ह्याच्या साड्या असायच्या ना एकदम पहिला मम्मीच्या आपण जे वेअर करायचो आणि त्याच्यामध्ये आपण काहीतरी वेगळं काहीतरी शोधतो ना, हे तशा पद्धतीने.
हा
सी दिस, ह्याच्यामध्ये हे जे आहे ना हे काहीतरी वेगळं आहे, मस्त वाटेल.
हा ट्रेडिशनल प्लस असं फॅन्सी.
Yes, fancy. हे खरंच असे एकदम ट्रेडिशनल साडी जर तुम्हाला वेअर करायची असेल, जसं आपल्या घरी पूजा असेल, काही फंक्शन असतील, तर त्याच्यामध्ये फॅमिली, फुल फॅमिलीमध्ये काहीतरी वेगळं वाटायचं असेल तर ह्या साड्या खरंच आपल्यासाठी बेस्ट आहेत.
असे इरकल्स आहेत, Cotton Silk फॅब्रिक आहे ह्याचा आणि अशी इरकल बॉर्डर येईल, गोल्डन वर्क असं.
तर ओके
आणि सगळ्या साड्यांमध्ये असं कॉन्ट्रास्टला रेड दिलाय, तुम्ही बघू शकता.
ओके. आणि हे विथ Blouses आहेत ना आपले सगळे जे आहेत ते विथ ब्लाऊज आहेत.
हो, सगळे विथ ब्लाऊज आहेत. आणि ह्याच्यामधले बघा, हे सुंदर सुंदर रंग आहे.
Wow, see this colours. येस. आणि हे इरकलमध्ये पण आपण बघू शकतो की थोडं असं शायनी टाईपमध्ये आहे जो क्लोथ.
हा, ह्याला फिरता कलर असं बोलतो, म्हणजे धूपछावसारखं.
ओके, येस येस, खरोखर फिरता कलर. सी, मी तुम्हाला एक दाखवते एक दोन घेऊन. सी, फक्त म्हणजे अशी साडी एकच कलरची अशी नाही आहे, तर तुम्ही हे जे बाहेर जेव्हा घालाल तेव्हा तुम्हाला कळून येईल किती शाईन आहे. सी this yellow colour, हा पण कलर खूप छान आहे. येस, ह्याचा जो शाईन आहे, जो क्लोथचं मटेरियल, जसं मी सांगितलं मटेरियल बाबतीत तर तुम्हाला नो डाऊट आहे, तर तुमची व्हॅल्यू फॉर मनी होईल जर तुम्ही बघितली तर.
हा बघा,
वाव, सी this colour, ह्याच्यामध्ये तर एवढं एवढं छान वाटतंय, कलर खूप छान आहे, कलर खूपच छान आहे हा. वाव,
हा पण एक जांभळा असा कलर आहे.
Yes, see this. Yes आहे.
आ-
मटेरियल पण खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्ही कलर्स इथे बघू शकता. See this colours.
हे सगळे self Colour आहेत आणि ह्याच्यामध्ये असे धूपछाव पण आहे, म्हणजे शेडिंग आहे त्याला.
Okay, शेडिंग मध्ये आहे हे.
हा, तर हे ऑरेंज आणि ग्रीन आणि हा असा पिंक आणि पर्पल जसं.
ओके. हम्म हम्म हम्म. येस, आणि सी this colours. Colours colours मध्ये जर तुम्ही जर येणार असाल ना इथे खूप कन्फ्युज व्हाल, एवढे छान छान कलर्स आहेत.
हा बघ,
सी साडी घेतली का इथून?
हो हो.
ओके, कोणती आहे ही?
अ, ही ना प्राजक्ताची फुलवाली Cotton सिल्कमध्ये आहे.
ओके, म्हणजे हां.
Cotton सिल्कमध्ये आहे आणि मी बघितली होती त्यांची इन्स्टावरती रील, तर ती बघून मी ॲड्रेस घेऊन आले आणि साडीचं कलेक्शन खूप छान आहे आणि खास करून ते डोला Silk वगैरे ज्या सिल्कमध्ये आहेत त्या खूपच छान आहेत आणि खूप छान आहे, म्हणजे चॉईस आहे भरपूर आहे आपल्याला करायला आणि सगळ्यांनी या.
ओके. ओके. हां. कलर्स आणि मटेरियल पण त्यांचं.
हां, मटेरियल पण खूप छान आहे आणि ठीक आहे, म्हणजे प्राईस पण एवढं नाही, ओके, रिझनेबल आहे.
ओके.
It's okay, पण चांगलंच आहे. मला तर खूप कलेक्शन आवडले आणि Cotton मध्ये पण आहेत आणि बाकी सिल्कमध्ये आहे, पुन्हा आपले Irkal Cotton मध्ये पण आहे.
ओके. हां.
खूप छान कलेक्शन आहे, म्हणून मी आता माझी सेकंड टाईम आहे. मी दिवाळीच्या आधी पण येऊन गेले आणि मी फोनवरती दोन साड्या ऑलरेडी साईडला काढून सा- ठेवलेल्या.
ओके.
तर अं, ठीक आहे, मी आज घ्यायला आले, वेळ मिळाला म्हणून.
<laughs> ओके, तुम्ही काय सांगाल कस्टमर्स ना?
की खरंच या एकदा दादर ठाणे अ, चे शॉपला, पुण्याला आहे, तर तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा आणि तुम्ही शॉपिंग करू शकता.
पुण्याला. येस.
खूपच छान आहे.
येस, thank you. दिसतात की तुमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज सुद्धा अवेलेबल आहे आणि ते पण प्लेन प्लस हे अजरक मटेरियल मधले पण आहेत.
हे सगळे प्लेन ब्लाऊज आहेत आणि वेगवेगळ्या नेक टाईप आहे ह्याचे.
ओके.
हा बघा, हा राऊंड नेकमध्ये विस्कॉस रेऑन असं ह्याला बोलतात फॅब्रिकला.
येस.
ह्या
ओके, मग आपल्याला हे ब्लाऊजचे हे काय असेल, म्हणजे मेजर काय असेल हे?
ही स्टँडर्ड साईज थर्टी सिक्स आहे ह्याची.
ओके.
की तुम्ही ह्याला अल्टर पण करू शकता थर्टी टू पर्यंत किंवा मार्जिन ह्याच्या आतमध्ये दिले तुम्ही thirty eight D पर्यंत वाढवू शकता.
Okay. Yes yes, you can see, तुम्ही बघू शकता मार्जिन सुद्धा खूप जास्त दिलेली आहे. तुम्ही कमी जास्त पद्धतीने पण करू शकता. आणि प्लस मेन म्हणजे हे आहे की फक्त Blouses नाही, प्रत्येकाचे तुम्ही जर बघाल ना नेक लाईन खूप वेगवेगळी.
हा एकदम Cotton मध्ये आहे, ह्याच्यामध्ये पण असे प्लेन रंग आहेत.
ओके.
ह्याला पण स्लीव्स येतील, तुम्ही स्लीव्स अटॅच करू शकता.
ओके, आता सध्याचे ट्रेंडिंगमधले जे नेक चालू आहेत हे हे आहेत स्वीट स्वीट हार्ट्स हे नेक आहेत आणि हे जे मटेरियल Cotton मध्ये आहे ते म्हणतात आणि खूप छान वाटतंय की Cotton च्या ह्याच्यामध्ये आणि तुम्ही अशा पद्धतीने ते ब्लाऊज घेऊ शकता की स- जे कोणत्याही साडीवरती मॅच करू शकता.
हो,
तर हे पण तुम्ही बघू शकता इथे की खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
हे बघा, हा असा स्क्वेअर नेक आहे. ह्याची बॅक अशी आहे, ह्याला लेस लावली आहे आणि असं स- समोरून असे हुक आहे.
ओ येस. ओ, See this.
तुम्ही बघू शकता, हा येल्लो कलर आहे, ब्लू कलर आहे.
आणि हा ब्ल्यू कलर आहे. हा फ्रंट आहे या ब्लाऊजचा जो व्ही नेकमध्ये आणि ह्याचा दोन्ही असे तुम्ही बॅक बघू शकता की हे असे एम्ब्रॉयडरी केलेले आहेत.
हां, हे बघा,
वाव, सी दिस.
हा एक छान असा कलर.
येस, म्हणजे प्लेन न घेता तुम्हाला अजून काहीतरी त्यामध्ये हवे असेल तर ते पण कलेक्शन इथे अवेलेबल आहे.
प्लेन जर तुम्हाला ह्यामध्ये प्लेन नको असतील तर असे प्रिंटेड पण आहेत.
येस,
सेम नेक आहे, हे असे फ्रंटला आहे.
हे आपलं हेच आहे ना, आपलं हे अजरकचे जे हे आहेत, अजरक वर्कचे आहेत.
हो हो, अजरक वर्क आहे. आणि कॉलरमध्ये पण असे आहेत, ह्याला कॉलर येते.
ओके, सी दिस. येस, हे आता सध्या हे पण ट्रेंडिंगमध्ये आहे की कॉलरचे जे Blouses असतात ते पण आहे.
तुम्ही स्कर्ट वगैरे मध्ये घालू शकता खाली.
आणि हे काय आपले ओके, येस येस, ते पण आहे की आपण हे Blouses पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे करू शकतो की तुम्ही हे आपण आता सध्या बघतो की जीन्स किंवा खाली स्कर्टवरती पण यूज करू शकतो आपण, तर ते पण ह्याच्यामध्ये Blouses पण मला खूप साऱ्या व्हरायटीज दिसत आहेत.
त्याला असे मध्ये पण येईल.
ओ, फॅन्सीमध्ये.
फॅन्सी नेक आहे.
ओके,
हा पण असा कुठल्या पण साडीवर वेअर करू शकतो.
जो आपण येस येस येस, जर फॅन्सी ह्याच्यावरती आपण हे करू शकतो.
हा बघ, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत आपल्याकडे.
येस येस, आणि इथे पण मला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये दिसत आहेत.
हे बघा, हे आम्ही करून घेतलेले आहेत असे.
ओके, सी दिस, हा प्रिंट आणि हे जे जे दिसतंय म्हणजे एव्हरी साडीवरती आपण जसं एक कॉन्ट्रास्ट म्हणून यूज करतो ना, ते पण खूप छान वाटतं.
हे त्याच्यातले कलर्स आहेत.
कलर्स पण ह्याच्यामध्ये खूप आहेत. वाव, खूप छान वाटतंय. आणि हे जे Blouses तुम्ही जर इथे जेव्हा पण व्हिजिट करत असाल तेव्हा ह्यांची साडी साडीवरती आपल्याला मेन असतं की आपण साडी आपली चॉईस करतो आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला की ब्लाऊज कोणता घ्यायचा हे खूप कन्फ्युजन असतं जेव्हा आपण काहीतरी नवीन शोधत असतो, काहीतरी नवीन लुक करायचा. तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला ह्या मॅम थ्रू आपल्याला ते पण हेल्प होणार आहे की कोणत्या साडीवरती कोणता ब्लाऊज छान वाटेल आणि पूर्ण कलेक्शन तुम्हाला इथे एक्सप्लोअर करायला मिळेल आणि सगळं एका ठिकाणी मिळेल की सगळ्या पद्धतीच्या साड्या इथे अवेलेबल आहेत. तर नक्कीच do visit. आणि मी जसं सांगितलं मटेरियल खूप से जे आहे ना, मटेरियल खूप छान आहे. तुम्ही दिवसभर ते वेअर करू शकता, कुठल्याही फंक्शनला यूज करू शकता, ऑफिस असू दे, कुठलंही फंक्शन असू दे, तिकडे इथे येऊन तुम्हाला ज्या पद्धतीने साड्या हव्या त्या पद्धतीने तुम्ही त्या घेऊ शकता. तर मला तरी कलेक्शन कलेक्शन खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मंडळी, मी तुम्हाला जे दादरमध्ये नवीनच शॉप उघडलेलं आहे आणि त्यांच्या पुण्यात आणि ठाण्यात असे दोन शॉप आहेत आणि हे तिसरं शॉप त्यांनी दादरमध्ये उघडलेलं आहे, ते पूर्णपणे एक्सप्लोअर केलेलं आहे माझ्या पार्टनरनी. कोणते कोणते कलेक्शन्स आहेत, कोणते कोणते Sarees आहेत, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर महिलांनी, महिला मंडळांनी सगळ्यांनी एकदा तरी या शॉपला व्हिजिट करा आणि जे काय त्यांच्याकडे व्हरायटीज ऑफ Sarees आहेत, ब्लाऊज आहेत, सगळ्या एकदा बघा. तुम्ही स्वतः येऊन इथे एक्सपिरियन्स केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि याच्यामधली कोणत्या प्रकारची साडी तुम्हाला आवडली कमेंट बॉक्समध्ये.
नक्की सांगा.
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
<laughs>